आरोग्याची काळजी घेण्यासाठी भारतात इंडस्ट्री घेऊन आले आहे MH04 alkaline water, जे आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत करत व आपल्या परिवाराला सुरक्षित ठेवते. ठाणे येथे नवकुंडी देवीच्या कार्यक्रमासाठी आज भाजपा आमदार आशिष शेलार यांची उपस्थिती. भंडारा येथील घटना अतिशय दुर्दैवी आणि वेदनादायी आहे, आशिष शेलार यांनी व्यक्त केल्या भावना. राज्य सरकारच्या सर्व हॉस्पिटलमध्ये दिरंगाई होते, बेपर्वाई होते. हॉस्पिटलचं ऑडिट असतील, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, या सर्व गोष्टींमध्ये दिरंगाई होते. या दुर्दैवी घटनेचा 7 दिवसात चौकशी झाली पाहिजे आणि 7 दिवसात जे कोणी दोषी आहेत त्यांना कडक शासन होऊन परिवाराला जास्तीत जास्त मदत झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे, असं मत भंडारा दुर्घटनेवर आशिष शेलार यांनी व्यक्त केलं आहे.
नाही, देवीच्या दर्शनाला आलो, आईच्या दर्शनाला आलो. आमचे भरत चव्हाण, त्यांची सगळी मंडळी गेली 15 वर्ष आईची सेवा, पूजा, अर्चना त्या ठिकाणी होते आहे आणि आईच्या चरणी ठाणेकरांना सुख, शांती, समृद्धी, आनंद, समाधान लाभो एवढीच प्रार्थना आम्ही करतो.
नक्की सर. सर, आज सकाळी भंडाऱ्यामध्ये सर एक अतिशय दुःखद घटना झालेली आहे. सामान्य रुग्णालयात आग लागलेली होती ICUमध्ये. काय सांगाल, 10 नाहक जे काही बालक आहे त्यांचा मृत्यू झालेला आहे.
भंडारातली दुर्घटना ही अतिशय वेदनादायी आहे. भंडाराच्या दुर्घटनेमुळे जे प्राण गमावले त्यांचे झालेले मृत शरीर सुद्धा त्या परिवाराला योग्य पद्धतीने मिळावं अशी अपेक्षा करून आहेत. हॉस्पिटल ॲक्वेंटेड इन्फेक्शन असो व हॉस्पिटलचा फायर ऑडिट असो, हॉस्पिटलच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असो, यामध्ये राज्य सरकारच्या हॉस्पिटल्समध्ये दिरंगाई, बेपर्वाई, बेमुरवतखोरपणा होतो आहे आणि याची चौकशी झाली पाहिजे 7 दिवसात आणि 7 दिवसात जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि परिवाराला मदत केली पाहिजे, आमची मागणी आहे.
काय सांगाल?
मुख्यमंत्र्यांच्या सेक्युलरिझममध्ये बसत नाही असं म्हणायचं आणि जे औरंगजेबी वृत्तीने आणि औरंगाबादच आम्ही म्हणू अशा लोकांबरोबर सत्तेला मांडीला मांडी लावायची, हे मुख्यमंत्र्यांच्या हिंदुत्वात बसतं का? हा आमचा सवाल आहे.
नक्कीच सर, संभाजीनगरहून कुठेतरी आघाडी सरकारमध्ये बिघाडी आहे असं वाटतं.
बघा, त्यांच्यात बिघाडी पहिल्या दिवसापासून आहे. सकाळ बिघाड, दुपार बिघाड, संध्याकाळ बिघाड, रात्र बिघाड आणि हे बिघाडलेलीच बिघाडी आहे. राज्याला बिघडवणं एवढंच आमची जनता आहे.
तर मुख्यमंत्र्यांचा सेक्युलरिझममध्ये बसत नाही असं म्हणण्याचं जे औरंगजेबी वृत्तीने आणि औरंगाबादच म्हणू अशा लोकांबरोबर सत्तेला मांडीला मांडी लावायची, ते मुख्यमंत्र्यांच्या हिंदुत्वात बसतं का, हा आमचा सवाल आहे, असा टोला संभाजीनगर या वादावरून आशिष शेलार यांनी लगावलाय. महाविकास आघाडी पहिल्यापासून बिघाड आहे. सकाळ बिघाड, दुपार बिघाड, संध्याकाळ बिघाड, रात्री बिघाड आणि बिघडलेली आघाडी आहे ही. यांनी या राज्याला बिघडू नये एवढीच आमची इच्छा बोलत युतीमध्ये लढल्यामुळे पालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेचा नेहमी महापौर झाला, यापुढे शिवसेना आणि भाजप वेगळी निवडणूक लढणार असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी भाजपचाच महापौर होईल असा विश्वास आशिष शेलार यांनी व्यक्त केलाय. तर भाजपचे वसंत गीते आणि सुनील बागुल यांच्या शिवसेना प्रवेशावरही आशिष शेलार यांनी टीका केली आहे. फोडाफोडीचे राजकारण किती केलं तरी दुर्बलाला बळाचं बळ कधीच मिळू शकत नाही. स्वबळावर लढणारे आम्ही आहोत, ते तिघेही दुर्बळ आहेत, म्हणून एकत्र येऊन फोडाफोडीचे राजकारण करत आहेत असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. जागृत महाराष्ट्र, ठाणे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.